मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
Patil करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या इथे पक्षप्रवेश सोहळा आहे. आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय अमोलदादा जावळे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपल्या न्हावी गावचे व तालुक्यातील प्रगतशील शेतकरी व प्रतिष्ठित, जे समाजामध्ये प्रतिष्ठित ज्यांना स्थान आहे अशा लोकांचा आज अमोलदादांच्या नेतृत्वामध्ये पक्षप्रवेश होत आहे. तरी आपल्या न्हावी गावचे सुनील नामदेव फिरके मामा, माजी चेअरमन खरेदी विक्री संघ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तालुक्यातील व परिसरातील गावातील प्रतिष्ठित लोकांचा आज पक्षप्रवेश सोहळा आदरणीय अमोलदादांनी करावा अशी मी दादांना विनंती करतो. व सुनील नामदेव फिरके यांनी पक्षप्रवेश करावा.
नावाची घ्या.
सुनील वसंत लीला धर्माजन राहणार न्हावी, देवीदास तोताराम मेंढाळे राहणार न्हावी, तुकाराम रामा बोरोले, नरेंद्र पितांबर नारखेडे, कमलाकर गिरधर चौधरी सदस्य अक्षय पत संस्था न्हावी, चंद्रकांत पितांबर नारखेडे प्रगतशील शेतकरी न्हावी, चेतन भानुदास झोपे ग्रामपंचायत सदस्य आहेत न्हावीचे, प्रल्हाद चुडामण कोळंबे निंभोऱ्याचे आहेत, माजी दूध डेअरी चेअरमन आहेत ते निंभोऱ्याचे. त्याच्यानंतर सुनील तुकाराम वाघुर्दे सदस्य अक्षय पत संस्था न्हावी, पंकज अशोक पाटील आमोद्याचे आहेत, माजी व्हाईस चेअरमन विकास सोसायटी आमोदा, भूषण निळकंठ फिरके संचालक आहेत जेटी महाजन पत संस्था न्हावीचे, जितेंद्र अशोक खाचणे विरोध्याचे आहेत, विकास सोसायटी संचालक आहेत विरोध्याचे, जितेंद्र अशोक चौधरी विरोध्याचे माजी सरपंच आहेत, विनायक रामदास पाटील आमोद्याचे आहेत, उपाध्यक्ष आमोदा शिक्षण प्रसारक संस्था, निलेश निळकंठ फिरके न्हावीचे आहेत, प्रगतशील शेतकरी, धीरज रमेश लढे न्हावीचे आहेत, प्रगतशील शेतकरी, गुणवंत प्रदीप पाटील आमोद्याचे आहेत, प्रगतशील शेतकरी, किशोर भागवत पाटील न्हावीचे आहेत, सदस्य अक्षय पत संस्था न्हावी, सागर निळकंठ फिरके फिरके आमचे मित्र आहे आणि प्रगतशील शेतकरी न्हावीचे, कमलाकर ज्ञानेश्वर चौधरी काका विरोध्याचे चेअरमन विकास सोसायटीचे, सतीश जयराम चौधरी विरोधा माजी सरपंच विरोध्याचे यांचा पक्षप्रवेश.
दादा महाजन हे यावेळेस दोन शब्दांचं मार्गदर्शन करतील अशी मी दादांना विनंती करतो.
आजच्या या पक्षप्रवेशाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अमोलदादा जावळे, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय हिराभाऊ चौधरी, त्याचप्रमाणे आदरणीय गणेशदादा नेहते, विलासभाऊ चौधरी, नारायण बापू चौधरी, अर्जुनाना डालूशेठ, त्याचप्रमाणे प्रल्हाद भाऊ बोरोले, सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी एक प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे आणि मला अतिशय आनंद होतो की आमचे सहकारी आणि ज्येष्ठ बंधू आदरणीय सुनीलदादा फिरके आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आज या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. हा अतिशय आनंदाचा क्षण या ठिकाणी आहे. त्यांनी अमोलदादाच्या नेतृत्वावरती या ठिकाणी विश्वास ठेवून आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही पूर्वी सुद्धा एकत्रित काम केलं आहे आणि पुन्हा सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये एकत्रित काम करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम अधिक नेटानं आणि जोमानं पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करू. कारण आपल्याला माहिती आहे की आदरणीय अमोलदादा यांच्या नेतृत्वामध्ये, त्याचप्रमाणे रक्षा की अमोलदादाच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये आणि सर्व परिसरामध्ये एक अतिशय चांगलं असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपल्या परिसराचा येणाऱ्या काळामध्ये कायापालट झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. सुनील दादांना सुद्धा अतिशय गाढा असा अनुभव या ठिकाणी सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी अक्षय पतसंस्थेचं सुद्धा काम केलेलं आहे. अनेक संस्थांवरती त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा या पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्तानं पक्षाला सुद्धा एक चांगलं बळकट या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे वसंतराव महाजन असतील, डी टी बेंडाळे साहेब असतील, किशोर पाटील असतील, निर्णय असेल, सर्वांचे नाव या ठिकाणी घेता येतील, चेतन असेल, सर्वांचे नाव या ठिकाणी घेता येतील. त्याचप्रमाणे जितू भाऊ चौधरी आहेत विरोध्याचे, सर्व या ठिकाणी चांगले असे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून पुन्हा या सर्व गटामध्ये असेल किंवा पूर्ण तालुक्यामध्ये भाजपचं बळ सुद्धा या ठिकाणी वाढलेलं असं मी मानतो. आणि पुनश्च सर्व प्रवेशित झालेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी पक्षाच्या वतीने सुद्धा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा Vilas Patil seven double five double eight double one five double six किंवा Sagar Patil eight three nine eight three nine one seven eight.
आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय अमोलदादा जावळे, तसेच शरददादा महाजन, तसेच उपस्थित सर्व भाजप पार्टीचे पदाधिकारी, तसेच माझ्यासोबत आलेले सर्व माझे मित्र व कार्यकर्ते, आमचं कधीच सुरू होतं भाजपमध्ये प्रवेशाबद्दल, तरी आज योग आला असं म्हणायला हरकत नाही. तरी आम्ही भाजप बळकटीसाठी भाजपसाठी खूप प्रयत्न करू, यापुढे सदैव भाजपचेच कार्य करू असे मी सर्वांच्या तर्फे ग्वाही देतो व जास्तीत जास्त बहुमत भाजपला मिळेल अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज आपल्या या परिवारात, भारतीय जनता पक्षाच्या आपल्या या परिवारात सुनील मामा, काय सगळे मामा आणि आजोबा आहेत माझे, बरोबर आहे. तर मामांच्या सोबत आलेले संपूर्ण सदस्य त्यांचं मनापासून या परिवारात मी स्वागत करतो. तसं पाहिलं तर हा सगळं आपण या परिवारात सगळे आपण मनापासून जुडलेलो होतो, फक्त आपण प्रवेशाचा हे बाकी होतं, बाकी आपण सगळे मनाने जुडलेलोच आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की आपला उद्देश हा एकच आहे की ज्या विचारधारेने आपण सगळेजण एक जुळतोय, ज्या विचारधारेसाठी आपण काम करतोय, फक्त विचारधारा नाही, विचारधारेसोबत आपला विकासाचा आपला अजेंडा आहे. आणि मागच्या सहा सात महिन्यामध्ये आपण अनुभवतोय की जेव्हापासून आदरणीय देवेंद्र भाऊंचं सरकार आलं, वरती केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊंचं सरकार आहे, असं डबल इंजिनचं सरकार आहे. आणि याच्यामध्ये आपण आपले आदरणीय नेते गिरीश भाऊ आहेत, त्यांच्या नेतृत्वात आपण सगळे काम करतोय. नंतर आपल्या स्थानिक इथे आपले खासदार मंत्री आदरणीय रक्षाताई आहेत, दुसरे आपले मंत्री आदरणीय संजय भाऊ आहेत आणि आपले पालकमंत्री आदरणीय गुलाब भाऊ आहेत. यांच्या अत्यंत चांगल्या नेतृत्वामध्ये आपण सगळेजण काम करतोय. आणि उद्देश एकच आहे की हा संपूर्ण परिसराचा विकास व्हावा, त्यासाठी आपण सगळे तळमळीने काम करतोय. आणि आम्हाला आनंद आहे की आपण सगळेजण या विकासाच्या या रथामध्ये, या विचारधारेमध्ये आपण सगळेजण सामील आहात. आपण प्रवेश केला याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून स्वागत करतो. आपण निमित्त निवडणुका वगैरे आपलं निमित्त असतं, मात्र सगळ्यांना आपल्याला चिरकाल सोबत राहायचं आहे अशी मी आपल्याकडनं आशा करतो. आणि आपण पुन्हा एक चांगल्या विचारासाठी काम करूया, पूर्ण जोरात काम करूया आणि शंभर टक्के शत प्रतिशत भाजपाचा आपण प्रयत्न करूया अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि मला सगळ्या शुभेच्छा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, भारतीय जनता पार्टीचा भारत माता की.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.